नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटकांवर पाकिस्तान अतिरेकीने केलेला हल्ला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्याने निरपराध अशा पर्यटकांवर गोळीबार करून त्यामध्ये 28 पर्यटक ठार झाले आणि त्याची हळहळ संपूर्ण देशभर व्यक्त होत आहे. पाकिस्तानच्या या कृतीमुळे संपूर्ण जगानं भारताला पाठिंबा दिलेला आहे आणि या संदर्भामध्ये तात्काळ पंतप्रधान मोदी यांनी विरोधी पक्ष नेत्यांसहित एक संयुक्त अशी सर्वपक्षीय दली बैठक घेऊन एक चांगलं पाऊल केलेलं आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचं धोरण ठरवले, त्याबद्दल सरकारला धन्यवाद. पाकिस्ताननं केलेले अतिरेकी हल्ला हा जम्मू काश्मीर येथील मुस्लिम लोकांचं किंवा तेथील जम्मू काश्मीर येथील लोकांनी पाकिस्तानला दोष दिलेला आहे. पाकिस्तानच्या विरोधात त्या ठिकाणी लाट संताप व्यक्त करण्यात येत आहे. जम्मू काश्मीर हे 3 ते 4 महिन्यामध्ये साधारणपणे आपला व्यापार उद्यम करत असतं आणि पहलगामसारख्या ठिकाणी एक आर्थिक जिथनं पर्यटक येऊन आर्थिक ज्या ठिकाणी फायदा होतो आहे आणि जम्मू काश्मीरच्या तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना रोजगार मिळतो आहे आणि अशा ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्याने केलेला हल्ला हा तेथील नागरिकांना रुचला नाही. बहुसंख्य मुस्लिम समाज असलेला जम्मू काश्मीर प्रांत, या प्रांतामध्ये ज्या पद्धतीने पाकिस्तानी अतिरेक्याने हल्ला केला आणि त्यांच्या आर्थिक नाळ, आर्थिक जे मुख्य हेतू आहे, आर्थिक जिथनं उत्पन्न होत आहे त्या ठिकाणी हल्ला करून पर्यटक त्या ठिकाणी येणार नाही असं काही वातावरण तयार केलं, त्यामुळे तेथील जनतेमध्ये रोष व्यक्त करण्यात येत आहे. प्रथमच या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. मुस्लिम समाजाच्या लोकांनी बंद व्यक्त करून अतिरेक्यांचा तसंच पाकिस्तानचा निषेध व्यक्त केला.
आणि आता भारत सरकारला पाकिस्तानचा कडा मोडण्यास संधी आलेली आहे आणि त्या दृष्टीनं पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये ज्या ठिकाणी अतिरेक्यांचे अड्डे आहेत त्या अड्ड्यांवर हल्ला करण्याची संधी आता भारताला मिळालेली आहे. आणि सर्व जगाचा पाठिंबा लक्षात घेता भारत लष्कर, भारत सरकार त्या दृष्टीने प्रयत्न करेल याबद्दल तीळ मात्र शंका नाही. अनेक वर्षापासून जम्मू काश्मीरमध्ये असंतुष्ट निर्माण करण्याचा पाकिस्तानचा हेतू होता आणि त्या दृष्टीनं ती लोक त्या ठिकाणी अतिरेकी पाठवून हल्ला करत होते आणि भारताची सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांचा चालला होता आणि त्या प्रयत्नाला आता हादरा बसणार आहे. जम्मू काश्मीरची लोक आता या अशा अतिरेकी हल्ल्यामुळं संपूर्ण पाकिस्तानच्याबद्दल नाराज झालेले, अतिरेक्यांबद्दल नाराज आहे आणि व्यापक हेतून पाकिस्तानने काही जी भूमिका घेतली त्याचा आता फटका त्यांना बसणार आहे आणि भारताच्या रोषास त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारला आता संधी आहे, त्याने अतिरेक्यांची कमर मोडून टाकावी. पाक व्याप्त काश्मीर आणि त्या ठिकाणी असलेले अतिरेकी उद्ध्वस्त करून पाकिस्तानला धडा शिकवावा आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करेल आणि पाकिस्तानला धडा शिकवेल आणि त्यासाठी सर्व विरोधी पार्टी आणि सर्व जग भारत सरकारच्या पाठीशी राहील याबद्दल शंका नाही. आता जी संधी आहे ही संधी सरकार घेते का हे पाहायचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.